खरं तर आजचे वनराज जे आहेत ना, त्यांचे जवळचे सहकारी आणि निश्चित आपल्या पिंपरी चिंचवड परिसरामधील एक कर्तबगार नगरसेवक म्हणून ज्यांची ख्याती आहे ते सन्माननीय विलासरावजी मडेगिरी साहेब यांना आता विनंती करतो, आपण वधूवरांना शुभाशीर्वाद द्यावेत.
पवार आणि गारगोटे या दोन्ही परिवारांनी दिलेल्या अगत्याचा निमंत्रण पत्रिकेचा स्वीकार करून या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आपल्या सर्वांचं स्वागत आमचे सहकारी मित्र प्रताप मोहिते यांनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या आलेल्या सर्वांचंच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. लग्न विवाह सोहळा म्हणजे मानवी जीवनातला अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा क्षण या ठिकाणी या दोन्ही नियोजित वधूवरामध्ये आहे आणि दोन्ही परिवारामध्ये या ठिकाणी आहे. हे दोन्ही परिवार समाजामध्ये काम करणारे अग्रगण्य परिवार आहे. सामाजिक बांधिलकी राखून काम करणारे दोन्ही परिवार आहेत. या निमित्ताने हे दोन्ही नियोजित वधूवर सुशिक्षित आहेत आणि उच्च शिक्षित शिक्षित आहेत आणि हे दोन्ही नियोजित वधूवर समाजामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी काम करतात. त्याचप्रमाणे आमचे सहकारी सौ सुनीता व श्री विलासराव गणपतराव पवार यांचा कनिष्ठ तो सुपुत्र चिरंजीव निखिल आणि श्रीमती सुनीता व कैलासवासी पंडित मारुती गारगोटे यांची सुकन्या या दोघांचा विवाह सोहळा आपल्या सर्वांच्या हातातील अंग रंगबिरंगी अक्षत रूपानं आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी आपल्या उपस्थितीनं आपल्या साक्षीनं या ठिकाणी त्यांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आप आलेल्या सर्वांचं या ठिकाणी आपले आशीर्वाद या नियोजित वधूवरांना या ठिकाणी अपेक्षित आहे आणि काकांच्या रूपानं या ठिकाणी त्यांच्या तोंडातून निघ निघणाऱ्या मंत्र मंत्राक्षरी या ठिकाणी त्या आपल्या समोर या ठिकाणी व्यक्त करतील. त्यानंतर आपण सर्वजण या ठिकाणी आशीर्वाद देणार आहात. पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि नियोजित वधूवरांचं बाह्य आयुष्य सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचं अशा प्रकारचं देव देव देश धर्म आणि घरातील सर्व आई वडील सासू सासरे यांची सेवा करू अशा प्रकारचं या ठिकाणी प्रार्थना करतो. सर्वांचं या ठिकाणी स्वागत करण्याचा प्रयत्न आमचे प्रसिद्ध निवेदक कराळे पाटील यांनी या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
असं म्हणूया, मने गुंफोनी मनानी, मने गुंफोनी मनानी, एकत्र करूया विवाहानी, संसार हो द्या सुखानी, आशीर्वाद द्या लक्ष लक्ष अक्षदानी, आशीर्वाद द्या लक्ष लक्ष अक्षदानी. काकांना विनंती राहील, आपण शुभ कार्याला शुभारंभ करावा. नांदा सौख्य भरे वधूवरा, नांदा सौख्य भरे.